सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. जनतेची जान कोणे, कष्टाला मान कोणे, महिला सन्मान कोणे, अरे आपलं सरकार कोणे. ए जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता.
Ahmednagar विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या निवडणूक प्रचाराकरता आज नगर शहरातील प्रभाग क्रमांक दहामध्ये नगर विकास यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक दहामधील सरदार पटेल चौक येथून या नगर विकास यात्रेची सुरुवात करण्यात आली होती. मंगलगेट परिसर, आडते बाजार, रामचंद्र खुंट, कोंडे मामा चौकसह प्रभाग क्रमांक दहामधील विविध भागात नागरिकांच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांना पुन्हा एकदा आमदार होण्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आपण पाहतोय की प्रभाग दहा मध्ये महायुतीचे आमदार, नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी फेरी निघली होती. आजही आपण पाहतोय की सगळ्या प्रभागामध्ये माता भगिनी असतील, सर्वच असतील, वयस्कर लोक असतील, यंग मुलं असतील, सगळ्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की या दहा वर्षा मागील दहा वर्षामध्ये आणि खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण हे मागच्या दोन तीन वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने विकास केला, तर त्या विकासाच्या जोरावर लोकांची भावना की संग्राम भैया यांना परत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभेवर पाठवण्यासाठी सर्वांची धडपड चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने पाहतो की संग्राम भैया यांनी तिसऱ्यांदा त्या विधानसभेत जावं आणि नगर शहराचे राहिलेले प्रलंबित सगळे कामं त्यांच्या हातून पूर्ण व्हावं एवढीच विनंती करतो. आणि सगळ्या नगर नगरवासियांना बोलतो की चार नंबरचं बटन घड्याळ यांना महायुतीचे उमेदवार यांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक दहामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आलेली आहे व त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. तर मी सर्व नागरिकांना नगर शहरातील असे आवाहन करते की त्यांनी संग्राम भैया यांना निवडून देऊन विकास कामांना गती देण्याचे काम हे केले पाहिजे. जर का भैया निवडून आले तरच नगरचा विकास हा इथून पुढेही होत राहील. त्याबद्दल सर्व नागरिकांनी भैयांना मतदान करावे असे मी जाहीर आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वार्ड क्रमांक दहामध्ये सचिन दादा जाधव यांच्या वॉर्डमध्ये स- माननीय स- संग्राम भैया जगताप यांची अ, प्रचार फेरी का- काढली होती. सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महायुतीचे उमेदवार असल्यामुळे शिवसेना अ, तर्फे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि भैया विकासाला चालना देणारे. आजपर्यंत नगरमध्ये त्यांच्या अ, तर्फे भरपूर विकास झालेला आहे, त्यामुळे यापुढेही त्यांच्याकडनं भरपूर विकास होईल. त्यामुळे त्यांना बहुमताने अ, विजयी करावे असे सर्वांना शिवसेनेमार्फत आवाहन आहे.